नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर. आजचे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचे गहू बाजारभाव आपण बघत आहोत. गहू बाजार भावामध्ये गेल्या आठवड्याच्या तुलनेत काही प्रमाणात घट झाली असून गव्हाच्या बाजारभावामध्ये या आठवड्यामध्ये मिळणारे आजचे गहू बाजारभाव आपण बघत आहोत. ज्यामध्ये आज धरणगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर मेहकर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अमळनेर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार नऊशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. नांदुरा या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी मिळणारे सरबती गव्हाला आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. <clears throat> Ulhasnagar या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. कल्याण या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पालघर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दिग्रस या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तासगाव या ठिकाणी आजचा मिळणारा गहू बाजारभाव आहे तीन हजार तीस रुपये प्रति क्विंटल. सांगली या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार तीन हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर या ठिकाणी सरबती गव्हाला आजचा मिळणारा बाजारभाव आहे तीन हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. उमरेड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. गंगापूर या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. पैठण या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेवगाव या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. कन्नड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जालना या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. राहता या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बीड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.
जामखेड या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. लासलगाव या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. करमाळा या ठिकाणी मिळणारा आजचा गहू बाजारभाव आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.